नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. जे M P S C prelims दोन हजार पंचवीस देणार आहेत की जे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे, तर त्या परीक्षेच्या अनुषंगानं सब्जेक्ट आणि टॉपिक वाईज प्रश्नांचं क्लासिफिकेशन किंवा विश्लेषण विभाजन मी केलेलं आहे. आणि याच्यातून जे ट्रेंड निर्माण होत आहेत प्रश्न विचारण्याचे एम पी एस सीचे, तर याची एक तुम्हाला आयडिया देण्याचा प्रयत्न या लेक्चरच्या माध्यमातून मी करतो आहे. तुमचा सगळ्यांचा अभ्यास झाला असेल आणि आता तुम्ही रिवाईज करायला घेतलेला असेल, म्हणजे प्रत्येक विषय आणि त्या विषयाचे महत्त्वाचे टॉपिक्स तुम्ही रिवाईज करत असाल, तर ते रिव्हिजन करताना कोणत्या टॉपिकवरती किती प्रश्न आलेत ते जर का तुमच्या लक्षात आलं तर त्या टॉपिकला किती वेळ आणि किती वेटेज द्यायचं याची तुम्हाला एक आयडिया येऊ शकते. त्याच्यामुळं हे लेक्चर अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत न स्किप करता पहा. याच्यातले जे महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला सांगतोय तर ते तुम्ही इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करा. ज्या टॉपिकवरती जास्त प्रश्न आलेत त्या टॉपिकवरती जास्त भर द्या, ज्या टॉपिकवरती कमी प्रश्न आलेत आणि तो टॉपिक जर का तुम्हाला अवघड वाटत असेल तर तो टॉपिक स्किप करा. सगळ्यात दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगतो. आत्ता म्हणजे हे जे राहिलेले दिवस आहेत तर त्याच्यामध्ये कोणतंही नवीन स्टडी मटेरियल अजिबात वाचायला घेऊ नका. कोणी काही सांगेल या पुस्तकातून दोन शब्द करा, त्या पुस्तकातून एक चॅप्टर करा, अजिबात करायचं नाही. तुमचं हे जे काही दोन आठवड्याचं शेड्यूल ठरलेलं आहे तर ते अगदी फ्रेममध्ये बसून त्याला फॉलो करण्याचा प्रयत्न करा. आणि आता रिवाईज करत असाल, करंट अफेअर्स रिवाईज करत असाल, काही लोक दररोज एक एक टेस्ट पेपर सोडवत असतील, तर ते तुमचं हे दोन आठवड्याचं शेड्यूल आहे तर ते अगदी कट टू कट फॉलो करण्याचा प्रयत्न करा. एक शब्दही नवीन वाचू नका, एक कुठलंही नवीन लेक्चर पाहू नका. तुम्ही जर का स्वतःच्या नोट्स बनवल्या असतील तर त्या एकदा रिवाईज करा. जर का तुम्ही कुठलं बुक ॲनालिसिस करत असाल पी वाय क्यूचं तर ते ॲनालिसिस करा. पॉलिटीचं जर का तुम्हाला एका दिवसात किंवा दोन तीन तासात रिवाईज करायचं असेल तर माझं जे पुस्तक आहे polity P Y Q pulse ते फक्त एकदा वाचा. त्याच्या पलीकडे पॉलिटीसाठी काहीही रिवाईज करण्याची गरज पडणार नाही, हे लक्षात ठेवा. पी वाय क्यूवरती कसा जरी प्रश्न आला तर त्याचा संदर्भ तुम्हाला माझ्या polity P Y Q pulse या पुस्तकामध्ये सापडेल. पुस्तकासंबंधीची अधिक माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती, टेलिग्राम चॅनलवरती आणि गुगल जरी केलं तर ते तुम्हाला मिळून जाईल. दोन हजार अकरापासून दोन हजार चोवीसपर्यंत एम पी एस सी प्रिलिम्समध्ये कसे प्रश्न विचारलेले आहेत त्याचा एक आपण धावता आढावा घेऊया. कोणत्या टॉपिकला किती महत्त्व दिले हे तुमच्या लक्षात येईल. हे सगळं तुम्हाला आता माहीतच झालं आहे. शंभर गुण, दोनशे प्रश्न, मराठी इंग्लिश माध्यम, ऑब्जेक्टिव्ह स्वरूप, पंचवीस टक्के निगेटिव्ह मार्किंग, सर्व प्रश्न आवश्यक आणि दर्जा पदवी डझंट मॅटर. पहिला पेपर आहे, याच्यामध्ये आपण सीसॅटचं बघणार नाही आहे, कारण सीसॅट जो आहे तर तो क्वालिफाय झालेला आहे आणि सीसॅटचा पेपर सोपा येतो आहे. त्याच्यामध्ये पन्नास प्रश्न जे असतात तर ते पॅसेजवरती असतात, तिथंच तुम्ही पास होताय. त्याच्यामुळे जास्त टेन्शन नका घेऊ. डिसिजन मेकिंगचे पाच प्रश्न आहेत ते न विसरता सोडवा, कारण त्या डिसिजन मेकिंगच्या प्रश्नाचा उपयोग तुम्हाला मेन्समधला पेपर चार इथिक्सचा पेपर लिहिताना होऊ शकतो. त्याच्यामुळे ते पेपर ते प्रश्न पाच स्किप करू नका.
त्या पाच प्रश्नांना निगेटिव्ह मार्किंग नाही सी सॅटचं. आणि आत्ता फक्त आपण जी एसचा पेपर वन पाहतोय, जनरल स्टडीचा. हा सिलेबस आहे, याच्याबद्दल काही जास्त मी बोलत नाही, तुम्हाला माहीत आहे, तुमचा पाठ झाला असेल. आता आपण प्रश्न पाहूया, कुठल्या कुठल्या टॉपिकवरती किती प्रश्न आलेत. पहिला टॉपिक आहे आपला चालू घडामोडीचा. चालू घडामोडीच्या अभ्यासाबद्दल एक मी लेक्चर घेतलेलं आहे, जर का तुम्ही ते नसेल पाहिलं तर न विसरता पहा. जास्तीत जास्त बारा महिने म्हणजेच एक वर्ष, सॉरी कमीत कमी बारा महिने म्हणजेच एक वर्ष आणि जास्तीत जास्त पंधरा महिने म्हणजेच दीड वर्षांचं करंट अफेअर्स करणं गरजेचं आहे. त्याच्या बाहेर M P S C current अफेअर्सचा प्रश्न विचारत नाही, हे नोट डाऊन करून घ्या, आले का लक्षात? आणि जर का विचारलाच, आता सपोज प्रधानमंत्री जनधन योजनेला यावर्षी अकरा वर्ष पूर्ण झालेत, मग त्यांनी प्रश्न विचारला की प्रधानमंत्री जनधन योजनेची सुरुवात कधी झाली होती, तर स्वातंत्र्य दिन तुमच्या लक्षात आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लाल किल्ल्यावरून घोषणा केली होती. मग त्याच ऑगस्ट महिन्यात अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधराला याची अंमलबजावणी सुरू झाली होती. मग जर का त्यांनी विचारलं कधी झाली होती, तर तुम्ही असं म्हणणार का अरे हा करंट अफेअरचा प्रश्न नाही आहे? परंतु या योजनेला आत्ता यावर्षी अकरा वर्ष पूर्ण झालेत ना, म्हणून ती योजना चर्चेत आहे. येतं का लक्षात? असं कनेक्शन करता आलं पाहिजे. चालू घडामोडींचे टॉपिक आहेत, पुरस्कार विचारतात, राजकीय, आर्थिक, सामाजिक घडामोडी विचारतात, आंतरराष्ट्रीय घडामोडी विचारतात, पर्यावरणीय घडामोडी विचारतात, व्यक्तिविशेष क्रीडा घडामोडी. आता ह्या पर्यावरणीय घडामोडी ज्या आहेत दोन हजार अकरापासून दोन हजार चोवीसपर्यंत याच्यावरती एक प्रश्न विचारला आहे. परंतु लक्षात ठेवा, एखादा कायदा, एखादा प्रोटोकॉल, एखादं अग्रीमेंट, एखादं कन्व्हेन्शन जर का त्याला अंमलबजावणी होऊन किंवा सुरू करून दहा वर्ष, वीस वर्ष, पंचवीस वर्ष, पन्नास वर्ष झाली असतील तर तो प्रश्न करंट ओरिएंट पण जातो आणि इन्व्हायरमेंट ट्रॅडिशनल म्हणून पण जातो. येते का लक्षात? त्याच्यामुळं ह्या पर्यावरणाच्या घडामोडींवरती लक्ष ठेवा जरा, कारण फॉरेस्ट सर्व्हिस, ॲग्रिकल्चर सर्व्हिस आत्ता याची प्रिलिम जे आहे तर एकच होणार असल्यामुळे एम पी एस सीसोबत, त्याच्यामुळे या पर्यावरणाच्या घडामोडींचं वेटेज जे आहे तर ते थोडंसं वाढलेलं आहे. व्यक्तिविशेष याच्यामध्ये निधन झालेल्या व्यक्ती आहेत आणि चर्चेतल्या व्यक्ती आहेत, पुरस्कारार्थी आहेत, त्याच्याबद्दल त्यांनी सात प्रश्न विचारलेत आणि क्रीडा घडामोडी. तर हे चालू घडामोडींचे टॉपिक आहेत. चालू घडामोडी जर त्या वर्षी बदलतात, त्याच्यामुळं राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, राज्य पातळीच्या चालू घडामोडी, नॉर्थ ईस्टमधली राज्य, महिला, बालकं, शिक्षण आणि कल्चरल ह्या सगळ्या घडामोडी ज्या आहेत तर त्या तुम्ही न विसरता करायला पाहिजेत. कुठलंही एक इयरबुक घ्या आणि ते पटापटा वाचून टाका. आणि जर का तुम्ही वाचला असेल, जे तुम्ही हायलाईट केले, जे तुम्ही सर्कल केले, जे तुम्ही अंडरलाईन केले, ते फक्त आत्ता रिवाईज करून घ्या. That's it. समजलं? चलो चालू घडामोडी. पुढचा आपला टॉपिक आहे इतिहास, हिस्ट्री. सर्वप्रथम प्राचीन भारताचा इतिहास जर का तुम्ही पाहिला, अश्मयुगीन कालखंडावरती दोन हजार अकरा ते दोन हजार चोवीसपर्यंत दोन प्रश्न विचारलेत. ताम्रपाषाण संस्कृती दोन प्रश्न, हडप्पा किंवा सिंधू संस्कृती तीन प्रश्न, वैदिक कालखंड पाच प्रश्न, उत्तर वैदिक आणि महाजनपदे पाच प्रश्न, मौर्य आणि मौर्योत्तर कालखंड नऊ प्रश्न आहेत, इंडो ग्रीक कुशाण राजा तीन प्रश्न, गुप्त घराणे चार प्रश्न, दक्षिण भारतातील प्राचीन राज्य दोन प्रश्न, प्राचीन भारत सांस्कृतिक सहा प्रश्न.
प्राचीन भारताचे फक्त तीन टॉपिक रिवाईज करा महत्त्वाचे. पहिला टॉपिक आहे उत्तर वैदिक आणि महाजनपद, त्याच्यानंतर मौर्य आणि मौर्योत्तर कालखंड आणि त्याच्यानंतर आहे प्राचीन भारत सांस्कृतिक. हे फक्त तीन टॉपिक रिवाईज करायचे आहेत. आणि जर का तुम्ही पी वाय क्यू ॲनालिसिस करत असाल तर तेच तेवढं करा, बाकी काहीही करण्याची गरज नाही. जास्तीत जास्त याच्यावरती दोन, म्हणजे कमीत कमी दोन आणि जास्तीत जास्त तीन प्रश्न विचारले जातात. याच्या पलीकडं प्राचीन आणि मध्ययुगीन भारताच्या इतिहासावरती प्रश्न विचारले जात नाहीत. हे तीन टॉपिक प्राचीन भारतातले रिवाईज करा, that's it. इयत्ता अकरावीचं स्टेट बोर्डचं जर का हिस्ट्रीचं पुस्तक तुम्हाला मिळालं तर ते पुस्तक तुम्ही न विसरता वाचा. One of the best source आहे. त्याच्यातून तुमचे महाजनपद, हे उत्तरवैदिक मौर्य कालखंड, हे सांस्कृतिक प्राचीन इतिहास हे तुमचं कव्हर होईल. त्याच्यानंतर आहे मध्ययुगीन भारताचा इतिहास. याच्यामध्ये चारच टॉपिक दिलेत. दिल्लीचे सुलतानशाही दहा प्रश्न, तोच टॉपिक फक्त रिवाईज करा. ओके, मी आता रिवाईज करा का सांगतोय, ऑलरेडी तुम्ही वाचले कारण त्याच्यावरती दहा प्रश्न आहेत. ओके, ती क्रोनॉलॉजी लक्षात ठेवा. विजयनगर आणि बहमनी साम्राज्य चार प्रश्न, मुघल साम्राज्य सहा प्रश्न आणि मराठा साम्राज्य तीन प्रश्न. तर हा पहिला टॉपिक फक्त रिवाईज करायचा आहे आत्ता. ओके, आलं लक्षात. त्याच्यानंतर आधुनिक भारताचा इतिहास, एकूण याच्यामध्ये सतरा टॉपिक आहेत. बघा आता त्याच्यामधले हे सगळे टॉपिक तुमच्या स्क्रीनवरती दिसतात. आता रिवाईज कोणते कोणते टॉपिक करायचे ते मी तुम्हाला सांगतो. अठराशे सत्तावन्नचा उठाव आणि राष्ट्रवादाचा उदय, पर्याय क्रमांक दोन, म्हणजे दुसरा टॉपिक आहे तर तो रिवाईज करायचा आहे. गांधीयुग राष्ट्रीय चळवळी आणि घटना, त्याच्यावरती तेरा प्रश्न आहेत, तेही रिवाईज करायचं आहे. त्याच्यानंतर स्वतंत्र लढ्यातील महत्त्वाच्या व्यक्ती, तो एक टॉपिक रिवाईज करायचा आहे. हे तीन टॉपिक रिवाईज करा. गव्हर्नर जनरल आणि व्हाईसरॉय, त्याच्यावरती काही तीनच प्रश्न आहेत, एवढा काही महत्त्वाचा नाही आहे. आणि बाकीचे टॉपिक तुम्ही ऑलरेडी केलेले आहेत. ह्या तीन टॉपिकवरती जास्त भर द्यायचा आहे. आणि क्रांतिकारी चळवळी, बरोबर, त्याच्यावरती एक सातत्यानं प्रश्न येण्याची शक्यता मला यावर्षी वाटते, त्याच्यामुळे तेही रिवाय हे चार टॉपिक जे आहेत तर हे मॉडर्न हिस्ट्रीमधनं रिवाईज करा. ओके, मी रिवाईज रिव्हिजनबद्दल बोलतोय, उजळणीबद्दल बोलतोय, हे तुम्ही प्रकर्षाने लक्षात ठेवा, कारण ऑलरेडी तुम्ही अभ्यास केलेला आहे असं मी गृहीत धरलं आहे. आणि आत्ता परीक्षेचे शेवटचे काही दिवस राहिलेले आहेत, त्या शेवटच्या दिवसामध्ये सगळा अभ्यास न करत बसता फक्त महत्त्वाचे टॉपिक रिवाईज करणं गरजेचं असतं, तर ते मी तुम्हाला इथं सांगण्याचा प्रयत्न करत आहे. हे आधुनिक भारताचा इतिहासाबद्दल, मॉडर्न हिस्ट्री. त्याच्यानंतर पुढचा टॉपिक आहे महाराष्ट्राचा इतिहास. याच्याबद्दल जास्त वेळ द्यायचा नाही. ओके, समाजसुधारक जर का तुम्हाला करायचे असतील तर इयत्ता अकरावीचं इतिहासाचं जुनं पुस्तक, ओल्ड हिस्ट्री बुक स्टेट बोर्डचं इयत्ता अकरावी, तेवढंच फक्त वाचा आणि त्या अनुषंगानं जे पी वाय क्यू आलेले आहेत तर ते पी वाय क्यू करा, बाकीचं काहीही नाही केलं तरी चालेल. महाराष्ट्राच्या इतिहासाबाबतीत मी बोलतोय, रिवाईज करण्याच्या बाबतीत समाजसुधारकांवरती सव्वीस प्रश्न आहेत. महाराष्ट्रातले जे समाजसुधारक होऊन गेलेले आहेत तर ते महाराष्ट्राच्या दृष्टीनं महत्त्वाचे आहेत, भारताच्या दृष्टीनं महत्त्वाचे आहेत आणि जगाच्या दृष्टीनंही महत्त्वाचे आहेत. आणि हे जर का तुम्हाला समाजसुधारक करायचे असतील तर इयत्ता अकरावीचं इतिहासाचं जुनं पुस्तक.
आलं लक्षात? आणि त्या अनुषंगाने जे पी वाय क्यू आलेले आहेत ते करून घ्या. That's it, संपला विषय. चलो, इतिहास झाला, पुढे जाऊया. भूगोल करायचा असेल तर बघा, प्राकृतिक भूगोल तुम्हाला करायचा आहे. एक एन सी आर टी जर का तुम्ही केली असेल प्राकृतिक भूगोलासाठी तर मोर दॅन इनफ आहे, त्याच्या पलीकडे काय करण्याची गरज पडणार नाही. प्राकृतिक भूगोल ज्यावेळेस तुम्ही कराल त्याच्या त्याच्यामध्ये सूर्यमाला आणि विश्वाची उत्पत्ती करा, कारण त्याच्यावरती तेरा प्रश्न बनत आहेत. सागरशास्त्र, ओशनोग्राफी थोडक्यात करा, हवामानशास्त्र आणि त्याच्यातले घटक करा, हे तीनच टॉपिक करा. ज्वालामुखी आणि भूकंप हे तुम्हाला टॉपिक सोपे वाटत आहेत. ओके, म्हणजे दोन नंबरचा टॉपिक आणि हा चार नंबरचा टॉपिक, म्हणजे प्राकृतिक भूगोलामधनं हे पाच टॉपिक रिवाईज करा, याच्या पलीकडे काय करण्याची गरज नाही आहे. हे मानवी भूगोल जे आहे त्याच्यामध्ये लोकसंख्या वगैरे येते, हे तुम्हाला इकॉनॉमिक्समध्ये पण करायचं आहे. सो एवढे हे पाच टॉपिक जे आहेत तर हे करा. स्थानिक आणि ग्रहेवारी, हे प्राकृतिक भूगोल माझ्या मते ना इथं एक्सक्लूज नकाच तुम्ही घेऊ, इथं रिस्क नकाच घेऊ, हे सगळेच टॉपिक एकदा रिवाईज करून घ्या. आणि याच्यातले पी वाय क्यू जे आहेत तर तेही पहा. अकरा टॉपिक आहेत, अकरा टॉपिक तुम्ही मला वाटते की हे चार पाच तासात तुमचं होऊ शकतं. तर हे अकराच्या अकरा टॉपिक रिवाईज करा, थोडक्यात रिवाईज करा. आणि याच्यातले जे पी वाय क्यू आहेत प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स तर ते व्यवस्थितपणे पहा कसे बदलत आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल दोन हजार अकराला आलेला सूर्यमाला आणि विश्वाची उत्पत्तीवरचा प्रश्न, तर त्याच टॉपिकवरती दोन हजार तेवीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस या चार वर्षात कसे प्रश्न विचारलेत ती थोडीशी आयडिया तुमच्या डोक्यात घाला आणि मग त्या अनुषंगानं त्याचं ड्राफ्टिंग डिझायनिंग तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. मी तर म्हणतो भूगोलामधल्या ह्या प्राकृतिक भूगोलाचे अकराच्या अकरा टॉपिक न विसरता रिवाईज करा. That's it. हे कराच, कारण याच्यावरती प्रश्न सातत्याने येत आहेत आणि हा महत्त्वाचा टॉपिक आहे. ओके, ही प्रश्नांची संख्या तुम्हाला हायलाईट करून दिली तर त्या अनुषंगानं ते तुम्ही वाचणं गरजेचं आहे. जागतिक भूगोल याच्यामध्ये तीन टॉपिक आहेत. बघा आता पॅरिस ऑलिम्पिकचं उद्घाटन कुठं झालं हो? सीन नदीवरती झाले आणि पहिल्यांदाच मैदान सोडून एका नदीच्या पात्रात हे उद्घाटन झाले. तर सीन नदीचं उगम, त्याच्या काठावरची शहरं, आलं का लक्षात? तर त्या अनुषंगाने ते करणं गरजेचं आहे. जागतिक देश, एखादा देश जर का चर्चेत असेल तर मग त्या देशाचं लोकेशन काय आहे, शेजारचे देश कोणते, कुठल्या समुद्रा किंवा महासागराच्या शेजारी तो देश आहे, ह्या अनुषंगाने हे करून घ्या. जागतिक देश म्हणजे थोडक्यात त्याला आपण काय म्हणतो, मॅपिंग. ओके, ते करा. जागतिक देश चर्चेतले करा, म्हणजे हे तुम्हाला कुठं सापडेल, हे सी ए म्हणजे करंट अफेअर्सच्या टॉपिकमध्ये तुम्हाला सापडून जाईल. तर हा टॉपिक प्रकर्षानं व्यवस्थितपणे करा. आणि हे ज्या गोष्टी सगळ्या आता जलप्रणाली, मग इथं तुमची नदी येईल सीन नदी, तर त्या अनुषंगाने ज्या चर्चेतल्या गोष्टी आहेत, हा जागतिक देश जे आहे हे पी वाय क्यू प्लस थोडंसं तुम्ही रिवाईज करा आणि हे तुमचे करंट अफेअर्समधनं कव्हर होऊन जाईल. ओके, समजलं? पुढे जाऊया. भारताचा भूगोल, त्याच्यामध्ये बघा काय काय आहे. भारताच्या भूगोलामध्ये नदी प्रणाली सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे, तर तुम्ही न विसरता केलंच पाहिजे नदी प्रणाली. ओके, त्याच्यानंतर भारताची प्राकृतिक रचना, कृषी आणि वनसंपत्ती आणि आर्थिक भूगोल, हे चार टॉपिक भारताच्या भूगोलातनं न विसरता तुम्ही रिवाईज करायचे आहेत. आणि थोडंसं भारताचा भूगोल करताना याच गोष्टी महाराष्ट्राच्या बाबतीतही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा.
बरोबर येते का लक्षात? हे चार टॉपिक सातत्यानं रिवाईज करण्याचा प्रयत्न करा. याला तुमचा दोन तीन तासात रिवाईज होऊ शकतात, कारण हे तीस, एकतीस आणि दहा एक्केचाळीस आणि दहा एक्कावन्न प्रश्न याच्यावरती दोन हजार अकरापासून दोन हजार पंचवीसपर्यंत म्हणजे गेल्या पंधरा वर्षात त्यांनी विचारलेले आहेत. तर त्या अनुषंगानं ते थोडंसं महत्त्वाचं आहे. हे टॉपिक तुम्ही न विसरता करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर महाराष्ट्राचा भूगोल बघा, याच्यावरती पाच महत्त्वाचे टॉपिक आहेत. प्राकृतिक भूगोल, नदी प्रणाली, लोकसंख्या, महाराष्ट्र कृषी, महाराष्ट्र इतर. ओके, ह्याच्यातला प्राकृतिक भूगोलावरती जास्त लक्ष द्या. हे नदी प्रणाली म्हणजे काही नद्या महाराष्ट्रातल्या आहेत, त्या भारताच्या दृष्टीनं महत्त्वाच्या आहेत, त्या इथं तुमच्या होऊनच जातील. लोकसंख्या करताना भारताची आणि महाराष्ट्राची लोकसंख्या तुम्हाला दोन ठिकाणी करायची आहे, जॉग्राफीत करायचं आहे, इकॉनॉमिक्समध्ये करायचं आहे, तर ते तुमचं तिथं होऊन जाईल. महाराष्ट्राच्या भूगोलावरती जास्त काय तुम्ही टेन्शन नाही घेण्याची गरज आहे, मला वाटतं ते तुमचं होऊन जाईल. म्हणजे नाही केलं तरी ते तुमचे प्रश्न तिथं सुटतील. फक्त पी वाय क्यू बघा, याला जास्त काय लोड नका घेऊ. That's it. समजलं? आलं लक्षात? चला पुढे जाऊया. पुढचा आपला टॉपिक आहे पॉलिटी. जर का तुम्हाला पॉलिटीचा अभ्यास करायचा असेल आणि तुमचा चांगला अभ्यास झाला असेल, फक्त रिव्हिजन करायचं असेल, तर माझं polity P Y Q pulse हे फक्त अडीचशे पानांचं पुस्तक दोन ते तीन तासात एकदा वाचून जावा, त्याच्या बाहेर पॉलिटीचा प्रश्न बनणार नाही. ओके, पी वाय क्यूवरती आधारित जर का त्यांनी प्रश्न विचारलाच तर त्याच्या बाहेर प्रश्न जाणार नाही. तुम्ही पॉलिटीचा अगोदर वाचलेलंच आहे, आता फक्त ब्रशअप करण्याची गरज आहे, तर तेवढंच करा. त्याच्यातलं सुद्धा जर का तुम्हाला महत्त्वाचे टॉपिक्स पाहिजे असतील तर हे बघा, तुम्हाला महत्त्वाचे टॉपिक सांगतो. एकूण इथं सत्तावीस सॉरी सव्वीस टॉपिक जे आहेत तर ते मी काढलेले आहेत. त्याच्याबद्दल थोडक्यात तुम्हाला मी माहिती देतो, कुठल्या टॉपिकवरती की सगळ्यात जास्त प्रश्न आलेले आहेत. हे सगळे जे टॉपिक आहेत, मी काय म्हणतोय, जर का तुम्हाला पॉलिटीमध्ये मार्क्स घालवायचे नसतील तर मी सांगतो ते करा, माझं पुस्तक घ्या आणि ते फक्त सगळं पुस्तक रिवाईज करा. That's it. पॉलिटीचा मार्क जाणार नाही. आणि हा मॅप तुमच्यासमोर आहेच बघा, घटनेची निर्मिती आणि वैशिष्ट्ये चोवीस प्रश्न आहेत, हॉट टॉपिक आहे. त्याच्यानंतर घटनात्मक आणि बिगर घटनात्मक संस्था तेवीस प्रश्न आहेत, हॉट टॉपिक आहे. परिशिष्ट सूची कलम अकरा प्रश्न आहेत. पुन्हा एकदा हा टॉपिक जो आहे तर हा हॉट टॉपिक आहे. आणि बाकी पंचायत राजवरती दहा प्रश्न आहेत. पंचायत राज करताना चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती तुम्ही नाही केली तरी चालेल, त्याच्यावरती प्रश्न नाही आहे. त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती व्यवस्थितपणे करा. संसद हा जो टॉपिक आहे एकवीस प्रश्न आहेत. हा जर का टॉपिक तुम्ही ऑप्शनलला टाकण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्ही तुमच्या पायावरती कुऱ्हाड मारून घेता, एवढं लक्षात ठेवा. हा टॉपिक तुम्ही कराच. त्याच्यामध्ये राज्यसभा, लोकसभा, ती घटनात्मक सॉरी संसदीय प्रक्रिया, संसदीय समित्या, संसदीय पदाधिकारी हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आणि हे जर का तुम्हाला कमी वेळात रिवाईज करायचं असेल तर polity P Y Q pulse हा एकमेव दर्जेदार संदर्भ सोर्स सध्या मार्केटमध्ये उपलब्ध झालेला आहे. तेच तुम्ही वाचा, तेच तुम्ही करा. आलं लक्षात? पॉलिटीबद्दल मी जास्त बोलणार नाही, कारण आत्तापर्यंत पॉलिटीबद्दलच बोलत आलो आहे आणि त्याच्यात जर का तुमचा मार्क जात असेल तर मग माझी नाचक्की होईल. त्याच्यामुळे पॉलिटीचा व्यवस्थितपणे अभ्यास करा. ते जे पुस्तक आहे ते मार्केटमधून विकत घ्या आणि न विसरता तेवढंच पुस्तक पॉलिटीसाठी रिवाईज करून जावा. म्हणजे जर का तुम्ही रिव्हिजनला पॉलिटीच्या अर्धा दिवस दिला तर पॉलिटीचा तुमचा मार्क्स जाणार नाही, ही माझी गॅरंटी आहे.
येते लक्षात? समजलं? करंटचे जे पॉलिटीचे टॉपिक चर्चेत आहेत तर ते सुद्धा तुम्ही करून घेण्याचा प्रयत्न करा, बरोबर. पुढचा टॉपिक आहे अर्थव्यवस्था, इंडियन इकॉनॉमी. बघा याच्यातले महत्त्वाचे टॉपिक्स तुम्हाला सांगतो. दारिद्र्य आणि बेरोजगारी अठरा एकवीस प्रश्न आहेत. शाश्वत विकास अठरा प्रश्न आहेत. त्याच्यानंतर नियोजन पंचवार्षिक योजना अठरा प्रश्न आहेत. जनसांख्यिकी म्हणजे डेमोग्राफी तेवीस प्रश्न आहेत. त्याच्यानंतर आर्थिक समावेशन वीस प्रश्न आहेत. सामाजिक समावेशन सतरा प्रश्न आहेत. हे सहाचे टॉपिक करून जावा, सॉरी इथे राहिला आर्थिक वृद्धी आणि विकास, हे सातच टॉपिकचं रिव्हिजन करा. बाकीचे टॉपिक तुम्ही कधी ना कधी वाचलेलेच आहेत. आता मी रिव्हिजनबद्दल बोलतोय, वारंवार तुम्हाला सांगतोय. ही जी प्रश्नांची संख्या आहे दोन हजार अकरापासून दोन हजार पंचवीसपर्यंत आलेल्या प्रश्नांची संख्या आहे. त्याच्यामुळं हे जे सात टॉपिक मी तुम्हाला सांगतोय ना, हे सातच टॉपिक रिवाईज करून जावा. पी वाय क्यू बघा किंवा तुमच्याकडे याच्या नोट्स तुम्ही सेल्फ नोट्स बनवले असतील तर त्या रिवाईज करा. आलं का लक्षात? फक्त नवीन काहीही वाचायचं नाही. माझे हात जोडून तुम्हाला नम्र विनंती आहे, नवीन अजिबात वाचू नका. जर का तुम्ही नवीन वाचायला घेतलं तर तुम्ही त्याच्यातच अड अडकून पडाल. एखादा टॉपिक तुम्ही दोन दोन दिवस वाचत बसाल आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत तर त्या पूर्ण होणार नाहीत. येते का लक्षात? त्याच्यामुळे जे ट्रेंड ॲनालिसिस म्हटलं ना तुम्हाला, हे असं ट्रेंड ॲनालिसिस असतं, बरोबर. कुठल्या टॉपिकवरती किती जास्त प्रश्न विचारलेले आहेत, हे सात टॉपिक रिवाईज करायचे, याच्या बाहेर तुम्ही काहीही करायचं नाही. आता या आंतरराष्ट्रीय संस्था आहेत ज्या चर्चेत आहेत तर त्या तुम्हाला करंट अफेअर्समध्ये त्या तुमच्या होऊन जातील. ओके, त्याच्यामुळे इथं काय जास्त लोड घ्यायचं नाही. हे सात टॉपिक तेवढे रिवाईज करायचे आहेत आणि हे प्रश्नांची संख्या या मानानं तुम्हाला इथं मी स्क्रीनवरती दिलेली आहेच. त्याच्यानंतर पर्यावरण आहे. पर्यावरणात चार टॉपिक महत्त्वाचे आहेत. आता हे चारचे चारही टॉपिक तुम्ही करंट ओरिएंटेशननी जरी रिवाईज केले तरीसुद्धा चालेल, बरोबर. हे कायदे जे आहेत हे थोडंसं पाहून घ्या. पर्यावरण परिस्थिती की तेरा प्रश्न, जैवविविधता एकोणीस प्रश्न, पर्यावरण अवनती आणि हवामान बदल चोवीस प्रश्न. आता बघा मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे फॉरेस्ट सर्व्हिस आणि ॲग्रिकल्चर सर्व्हिस या प्रिलिम्समध्ये ॲड झाल्यामुळं त्याचं वेटेज वाढलं या पर्यावरणाचं, त्याच्यामुळे याच्यावरती थोडंसं लक्ष द्या. पाच प्रश्न याच्यावरती बनत आहेत, म्हणजे ते करंट ओरिएंटेडने विचारतील किंवा मग ते सायन्समध्ये विचारतील किंवा मग ते जॉग्राफीमध्ये विचारतील किंवा ते पर्यावरणाचे वेगळे विचारतील, परंतु याच्यावरती पाच प्रश्न बनत आहेत. तर त्या अनुषंगानं हा जो टॉपिक आहे तर तो थोडासा महत्त्वाचा टॉपिक आहे, याच्यावरती जास्त लक्ष देण्याचा प्रयत्न करा. पर्यावरण करंटमध्ये जेवढं जेवढं आहे तर तेवढं सगळं करून घ्या. पर्यावरण संरक्षणासाठीचे कायदे आणि धोरणं हे सुद्धा तुम्ही करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ओके, समजतंय? आलं लक्षात? That's it. तर हे सामान्य विज्ञान, बऱ्याचशा लोकांना सामान्य विज्ञान अवघड जातं आहे. आता मी काय केलं आहे, फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी असं डिवायडेशन केलं आहे. आता जर का तुम्ही फिजिक्स पाहिलं म्हणजे भौतिकशास्त्र पाहिलं तर याच्यातले महत्त्वाचे किती टॉपिक आहेत? ध्वनी आहे, प्रकाश आहे, ध्वनी म्हणजे तो ध्वनी नाही आहे, चुंबकत्व आणि विद्युत चुंबकीय आणि समीकरणं, हे चार टॉपिक रिवाईज करा. याच्या बाहेर जर का नाही आलं तर ती तुमची चॉईस आहे. हे चार टॉपिक महत्त्वाचे आहेत. हे चार टॉपिक जे आहेत तर ते रिवाईज करण्याचा प्रयत्न करा. बघा, बऱ्याचशा जणांना हे सायन्स हा पोर्शनच अवघड जातो आहे, त्याच्यासाठी तुम्ही स्टेट बोर्ड वाचणं गरजेचं होतं, परंतु आत्ता ती योग्य वेळ नाही आहे स्टेट बोर्ड वाचण्याची. तर हे चार टॉपिक फक्त फिजिक्सचे कव्हर करून घ्या. पी वाय क्यू पहा, जर का तुम्ही नोट्स बनवले असतील तर त्या नोट्स वाचा. जर का तुमचे फास्ट ट्रॅकवाले लेक्चर्स असतील या चार टॉपिकबद्दल ते रिवाईज करा आणि एक्सप्लेनेशन जर का कुठून वाचत असाल, मिळत असेल तर ते रिवाईज करा. जास्त लोड घ्यायचा नाही. एक्झामच्या जवळच्या कालावधीत जर का तुम्ही लोड घेतला तर मात्र बऱ्याचशा गोष्टी बिघडू शकतात. टेन्शन अजिबात घ्यायचं नाही. स्वतःला कॉम्पॅक्ट करा, डोळ्याला घोड्यासारख्या झापडी लावा आणि ह्या येणाऱ्या दोन आठवड्यात आपल्याला कमीत कमी बारा तास अभ्यास करायचा आहे, हे एवढं लक्षात ठेवा. ओके, भौतिकशास्त्र, केमिस्ट्री, रसायनशास्त्राबद्दल हे तुमचे जे टॉपिक आहेत. रसायनशास्त्रामधले रासायनिक अभिक्रिया एकवीस प्रश्न आहेत. त्याच्यामध्ये दैनंदिन वापर म्हणजे केमिस्ट्रीचा कसा होतो त्याच्यावरती तेरा प्रश्न आहेत. अणु आणि त्याची संरचना तेरा प्रश्न आहेत. मूलद्रव्य आणि आवर्त सारणी त्याच्यावरती सात प्रश्न आहेत आणि कार्बनचं जग आठ प्रश्न आहेत. हा पोर्शन सोपा आहे, एकदा वाचलं की लक्षात राहू शकतो. मला तर वाटतं हे नऊच्या नऊ टॉपिक तुम्ही कव्हर करणं गरजेचं आहे. बरं, फिजिक्समधला तुमचा मार्क्स गेला तरी चालेल, केमिस्ट्रीमधला तुमचा मार्क्स नाही जाता पाहिजे ना गेला नाही पाहिजे. त्याच्यामुळे हे नऊच्या नऊ टॉपिक रिवाईज करा, रिवाईज पी वाय क्यू पहा आणि त्या अनुषंगानं ज्या टॉपिकवरती जास्त प्रश्न विचारलेले आहेत ते टॉपिक व्यवस्थितपणे करून घ्या. त्याच्यानंतर बायोलॉजी, बायोलॉजीचे बारा प्रश्न आहेत, सॉरी बारा टॉपिक आहेत. वनस्पतीशास्त्रावरती तेवीस प्रश्न आहेत, प्राणी वर्गीकरणावरती तेरा प्रश्न आहेत. ओके, उत्सर्जन संस्थेवरती सात प्रश्न आहेत आणि मानवातील ग्रंथी समप्रेरक आणि विक्रे पिट्युटरी इथे येते बघा, त्याच्यावरती सात प्रश्न आहेत. हे चारच टॉपिक रिवाईज करा, that's it. जास्त टेन्शन नका घेऊ. हे चार टॉपिक रिवाईज करा. चार टॉपिकवरती जर का चार प्रश्न आले तर ते तुमचं चुकता कामा नये. सगळं रिवाईज करून तरीच चार प्रश्न आले आणि ते चुकले मग काय ऑप्शन नाही. हे चार महत्त्वाचे टॉपिक्स आहेत, हे चार महत्त्वाचे टॉपिक रिवाईज करा, याच्या बाहेर प्रश्न बनणार नाही. ओके, म्हणजे ह्या बारा टॉपिकच्या बाहेर आलं लक्षात. हे बायोलॉजीचं, जीवशास्त्राचं. आरोग्य, हेल्थ सायन्स आणि विज्ञान आणि तंत्रज्ञान. आता हे तंत्रज्ञान मी का वेगळं काढलं आहे, हे स्पेस टेक्नॉलॉजी आहे, अणुऊर्जा आहे, कम्प्युटर संबंधी आहे. कम्प्युटर संबंधी आजपर्यंत दोन प्रश्न विचारलेत आणि हे सगळं करंट ओरिएंटेड आहे. ओके, हे करंट ओरिएंटेड सगळं आहे आणि हे तुम्ही कंट करंट ओरिएंटेड तुम्ही वाचणारच आहात. हे सायन्स आणि टेक्नॉलॉजी म्हणजे येत नाही. ओके, पोषण आणि मानवी आजार हे दोन आरोग्यशास्त्राचे टॉपिक आहेत. हे फक्त पी वाय क्यू बघून जावा. आणि करंटमध्ये कुठला देश कुष्ठरोगमुक्त होणारा जगातला पहिला देश आहे, मलेरियामुक्त पहिला आफ्रिका खंडातला कुठला देश आहे, हे तुमचं करंटमध्ये कव्हर होईलच. म्हणजे डब्ल्यू एच ओने कुठले नवीन इनिशिएटिव्ह सुरू केलेत का, म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी, तर ते थोडंसं तुम्ही पाहून जाणं गरजेचं आहे. याच्या पलीकडे काहीही करायची गरज पडणार नाही. That's it. तर अशा रीतीनं हे जे काही महत्त्वाचे टॉपिक्स आहेत तर ते तुम्ही करणं गरजेचं आहे. आणि पॉलिटीसाठी वन स्टॉप सोल्युशन रिव्हिजनसाठी polity P Y Q pulse, मागील पंधरा वर्षातील तीन हजार प्रश्न वन लाईन स्वरूपात, लेखक आणि संकलक प्राध्यापक वैभव संकेता जगन्नाथ शिवडे. हे टॉपिक, हे जे पुस्तक आहे तर आत्ता हे मार्केटमध्ये उपलब्ध आहे, तर ते तुम्ही पाहू शकता. ऑनलाईन जर का तुम्ही पुण्याच्या बाहेर राहत असाल तर तुम्ही ऑनलाईनही मागवा, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे. परीक्षेसाठी तुम्हाला पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. जर का तुम्हाला अजूनही काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर nine six six five two seven four four five nine या नंबरवरती तुम्ही मला कॉल किंवा मेसेज करू शकता. बरोबर. तुर्तास इथं थांबूया आपण. लेक्चर कसं वाटलं खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you so much. धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.